हा व्हिडिओ चालू तर चला आपलं चार शब्द बोलावं. जर माणूस बोलला असला तरच माणसाने बोलावं ना. नवरा तसला, घरातली तसलीच. म्हणजे माझं मनाचं काय नाहीच, कोणी काय ठेवलंच नाही आजकाल म्हणायला. उगाच राहायचं म्हणून राहायचं, पोरं सांभाळायचे, काम करायचं, त्याची चुकी नाही, त्याला पण बळच बदडून बडून त्यात घ्यायचं, पाणी लावला, मीठ चोळू चोळू सांगायचं. तर तुम्ही तर ह्यांचा व्हिडिओ बघितला असेल, परवा दिवशी ह्यांनी आले होते, मला न सांगता न कॉल करताच आल्या तर. आणि मी राधूची फी भरण्यासाठी फोन केला होता, तर मला म्हणलं मी कामात आहे, फोन ठेव. मी ठेवला, मला म्हणलं परत फोन करतो. आणि निघाल्यात कुठं बारामतीला. मग सांगायचं ना मी इकडं आलो तिकडं आलो. एक तर इकडं यायच्या आधी व्हिडिओ टाकलाय तसला, जे नको ते काय पण बोलतात. मग जणू काय मला किंमतच नाही. जे ह्यांच्या मनाला आहे ते सगळी आपापल्या मनाला आहे ते माझ्या नावाने काय पण बोलतात. म्हणजे मला काय किंमत नाही, माझं मन त्यांना कळत नाही, काय नाही. सगळं हाय तेवढे सगळे घालवायचे. मग ते खरं असो ना तर कसं असो ना, एक शब्द असो ना तर डबल टिबल शब्द असो, त्याला रंगो रंगो सांगायचं. म्हणजे माझ्या मनाचा विचार करायचाच नाही. आणि परत घरी आलं मी नाही बोलले, घरी येताना पण व्हिडिओ घ्यायचा, घरात आल्या पण घ्यायचा. आणि कसं असलं तरी माणसं काय नावं ठेवायला असतात. आणि त्याच्या आधी नवऱ्यानेच असं केलं तर कसं मन लागेल ना. माणसं का नावं नावं नाही ठेवणार, नवराच असं काय काय बोलत असल्यावर का माणसं जगदुनिया पण नावं ठेवणार नाही. त्यांना माणसांना पण तेवढंच लागतं, त्यांना काय जेवढं बोलन दिसन बघत्यान तेवढंच पाहिजे आणि तेवढंच बोलायचं, कमेंट करायच्या. परत तुम्हाला राग पण येतो मी म्हणल्यावर. माणसांना तेवढंच लागतं बघा, फक्त दुसऱ्यावर शिंतोडे उडवायचं. आणि तसंच माझ्या नवऱ्याने पण व्हिडिओ पण तसा टाकला, जे नको ते बोलले, जे काय खरं काय खोटं काय पण तोंडाला ते चेष्टा मस्करी कशाचे पण निमित्त असतंय त्याला पण. बायकोचा तरी विचार करायचा ना. तिथनं व्हिडिओ टाकलाय तसा, हिथं आला तिथं पाणी लावतात परत मला येऊन. काय फायदा तसल्या पाणी लावण्याला, गोड बोलण्याला. मी बोलत पण नव्हते ह्यांना हिथं आल्यावर. म्हणलं काय होईन ते होईन, दरबारीने मिसलं होतं घ्यायचं, माझी काय चुकी नसताना. आल्यात ते आल्यात. मग मला म्हणलं चल बाहेर, मी तरी पण तयार नव्हते. मला पोरं म्हणली राधू मम्मी चल ना गं, एक तर मग आम्हाला किती दिवस झालं बाहेर जायला भेटत नाही, त्याच्यामुळे मी तयार झाले जायला. मग तिथनं पुढं गेला, परत सगळी पोरं मागं लागली होती, तिकडल्या घरी थांबलं. परत तिथनं कॅन्सल केलं. मी चांगलं म्हणलं होतं जावा, मला नको गाडीवर जागा नाही. मग ते पण झालं, तिथं पण चांगलं होतं. परत आणखीन काल चाललं होतं पुण्याला, मग इथनं जाताना डबा करून दिला मी त्यांना. परत नीट बोललं जायच्या आधी. आणि परत जायच्या टायमालाच काय ह्यांचं एका एकीत व्हिडिओ घेता घेताच आपा पण आले होते. परत तुम्हाला राग पण येतो मी काय सांगितलं, म्हणजे त्यांनी पण कान भरायचं, माझी काहीच चुकी नव्हती. आता तुम्ही म्हणता कपडे चार धुतले की लागले सांगायला, कशाला का आगीत फोडणी टाकायची ना, चांगलं असतं असतं काय माझी चूक नसताना. बोललं तरी राग येतो, नाही बोललं तरी राग येतो. आता आणली कपडे धुतली, चांगली खसा खसा घासून धुतली, गरम पाण्यात निरम्यात टाकली.
तर एवढे भिजाय टाकले होते कपडे, इतके खराब झाले होते, निघता निघत नव्हते, तरी मी पांढरे शिपीत काढले ना. आपा काय म्हणतात ह्यांना, पोरगी म्हणते कपडे कशाला आणले ना असं तसं, तुम्ही तर ऐकलंच असं. मी तर एक शब्दाने कोणाला काय बोलले नाही, आपण पण नाही, मी कशाला बोलू. तर मगच काय पण मनाला येईन ते, मग दुसऱ्यांनी वाईट बोलण्यासाठी असं व्हिडिओसाठी काय पण करायचं, म्हणजे त्यांच्या मनात व्हिडिओसाठी हा व्हिडिओ चालू तर चला आपलं चार शब्द बोलावं, पण चांगलं नाही बोलायचं. जर माणूस बोलला असला तरच माणसाने बोलावं ना. नवरा तसला, घरातली तसलीच. माझं मन कोणाला कळतच नाही, म्हणजे माझं मनाचं काय नाहीच, कोणी काय ठेवलंच नाही आजकाल म्हणायला. उगाच राहायचं म्हणून राहायचं, पोरं सांभाळायचे, काम करायचं, कसं माणसाला हे करू वाटतं. असं विनाकारण ज्याची चुकी नाही त्याला पण बळच बदडून बडून त्यात घ्यायचं, पाणी लावला मीठ चोळू चोळू सांगायचं. एका शब्दाने पण माणूस काय नाही बोलू द्या. चांगल्या मानाने कपडे धुतले तरी तसंच, काय म्हणले सुद्धा नाही तरी पण काय मिळतं ह्यांना असं करून काय माहिती. मी ऐकून घेते म्हणून मला तसे करतात काय कोणास ठाऊक. कारण माझाच नवरा माझ्या नावाने काय पण बोलत असेल, एका शब्दाला चार शब्द लावला तर घरातले का नाहीत बोलणार ना. जगणंच मुश्किल करून ठेवलं. परत म्हणता एकटीच आहे, लेकरं तूच आहे, तरी पण अशी बोलते. कारण चुकी असले तरच माणसाने बोलावं ना. मग चुकी असले तर घरात पण बोला, व्हिडिओत पण बोला, हा इच्छा तर. पण माझी काय चुकी नसताना मी न कोणाला काय न बोलता नाही तरी पण माझ्या नावा शिंतोडे ओढवतात नावाने माझ्या, कसं राहू वाटन. आणि मग जाताना म्हणतात जातो, आणि परत एका काय झालं काल जाताना आपा गेले तिकडल्या घरी, काय झालं काय माहिती का, त्यांचं ऐकून त्यांना खरं वाटलं. माझ्या बापाला अशीच म्हणली तशीच म्हणली म्हणून कपडे वाचून मी तर काहीच म्हणले नाही, लागलं माझ्या संग तनतन करायला. त्यांना तर काय सुद्धा माहिती नाही, विचारायचं तरी नाही एकदा तरी. मग जाताना परत बोललं नाही, मला पण राग आला म्हणून मी पण दोन तीन शब्द बोलले. माहिती आहेत का तुम्हाला म्हणून बोलले मी, तुम्हाला काय माहीत नाही तर उगाच कशाला म्हणलं काय पण बोलताय तुम्ही, असंच अन तसंच अन. गेलं निघून बॅग घेऊन पुण्याला निघून. मी होती कामाच्या नादात घरात किचनमध्ये आणि पोरं येत होते, पोरं बाहेर खेळत होते बघा. आणि गेलं बाहेरच्या बाहेर निघून बॅग घेऊन. पोरं रडत्यात पडत्यात, तिथं पण माझ्याच नावाने ओरडतात, प्रियंका रडते, पोरं रडतात. पोरं रडलं मा आईला एवढी तेवढी माया येईनच ना, जिथे तिथं माझंच नाव घ्यायचं. गेलं रातच्यालाच उठून पहाटं पहाटं न सांगताच. आणि काल डबा दिलेला सगळा तसाच. मग पोरांना समजून सांगते पण पोरं कुठं ऐकायला तयार आहेत. माझा जीव रडकुंडे आला. मग बरंच त्यांना गप केलं. परत राधूला ट्युशनला लावलं, वमला कसं तरी नादी लावला. मग राधूला ट्युशनला लावल्यानंतर मी ह्यांचे कपडे धुतले आणलेले, ह्यांनी कपडे ठेवून निघून गेले होते बघा. आणि मग मी कपडे धुतली, बरंच बाकीची कामं केली. मी पुढं दाखवलात पण बघा तुम्हाला. त्या टायमाला पण रा दुर्गा आणि मीच होतो घरी. मग थांबून थांबून कशी तरी कामं केली. परत पोरांनी रंगपंचमी खेळली, ती व्हिडिओ पण आहे तुम्हाला अपलोड केला बघा पुढं तुम्ही ते सुद्धा.
कसे कलर खेळते तू? अगं माझा बाबा. राधू ट्युशनला गेली आणि मग मी बघा कपडे पण धुतले. बघा इकडे ह्यांचे कपडे ह्यांनी आणले होते ते धुतले आणि एक शर्ट आणि दोन तीन पॅन्टे राहिल्यात, म्हणलं धुवा उद्या. आणि इकडं पोरांचे पोरांनी धुतलेले कपडे दोनदा बदलले, परत कलर खेळले, परत आणखी नाही तेवढेच कपडे टाकले. इथं पण आहेत असे इथून तिथून सगळे कपडे ठेवल्यात. जिथं गॅप दिसतो ना तेवढे पोरांनी आता घातले आणि खालच्या घरी गेल्या. तर कपडे धुवून बराच वेळ झाला, दोन तीन तास झालं. आणि व्हिडिओ घेते आता. आता सध्या माझं सगळं काम आवरलं, म्हणलं चला थोडा व्हिडिओ घ्या. भाऊजी आलतं आणि कृष्णाला, ओमला आणि राधाला घेऊन गेला. तिकडं पोरं रंगपंचमी खेळतात. सकाळपासून ह्यांचं हेच चाललंय लेकरांचं. तर आता फक्त एवढंच झाडाचं राहिलंय. आणि दुर्गा उठली झोपेतनं, तिच्या हातात मोबाईल होता, म्हणलं दे मला थोड्या वेळ. चला मी आता भात पण केलाय, घरातलं पण दाखवते. आणि कपडे धुवून झाल्यानंतर मी दळण पण केलं. कांगवा टाकला का खाली? तर आता सगळं काम झालंय माझं. आता म्हणलं विणे घाला, मग विणे घातली, हातपाय धुतला आधी, मग विणे घातली, थोडंसं आवरलं. आता दुर्गा मावचं आवरायचं बघा कशी करते. झोपेतनं उठली ना, मी भांडी घासत होते आत्ता त्या टायमाला, आवरूनच म्हणलं थोडा व्हिडिओ घ्यावा. तर दळण करून झालं आणि इथं मी किचन वाटा लगेच आवरा घेतला. इथून तिथून सगळा माझा किचन वाटा सगळा खराब होता. ह्या गॅसपर्यंत इकडं इथपर्यंत बघा सगळं पाणी इथं आलं होतं. इतकं पोरांनी घाण केलं ना, रंगन तीन सगळं म्हणजे बेकार पाणी सांडून कचरा हे सगळं इथं केळी हे खाऊन टाकलेलं डाळिंब हे सगळं नीटनाटकं केलं. आणि भांड्याचा पाळा घासला, पिठाचा डबा घासला, सगळी भांडी घासून घेतली. आणि आता पिठाचं ताट आता भिजाय टाकलंय. त्यात सकाळी मी कणिक ठेवली होती दोन तीन चपात्याची. हात काढ छी, चल हातपाय धुते तुझा आता पहिला. ह्याचा हातपाय धुवायच्यात आणि त्या चपात्या करावं लागतं ना. आता थोडं आणि मला तर लय भूक लागली. सकाळपासून लय अडाणी होतं, कामा काम केलंय बघा मी मगापासनं दुपारपासनं बघा. अगं दुर्गा. आणि मग अशी भांडी घासत घासत तिथं मी भात टाकला होता शिजाय. म्हणले पोरं म्हणले होते मग मी भूक लागली, कृष्णा पण म्हणलं भूक लागली. तोपर्यंत भांडी घासत होते, भाऊजी आलते पोरांना घेऊन तिकडे गेला. तर तसं खाल्लं होतं फळंही, पण म्हणून मी भात टाकला होता शिजाय. कोरभर अर्धी चपाती होती, कोर कोर दोघांनी घेतली आणि तीच खाल्ली, तशीच गेलं बघा. आणि इथं झालं सगळं आवरून. ही मुद्दाम नाकात बोटं घालते म्हणून तिला खाली ठेवली. चल हात पाय धो, मग तुला मी भात चारते खायला, तुला फ्रेश करते आधी. झोपेतनं उठली. तिथं दळण करून ठेवलं ते पण आता गिरणीत नेऊन ठेवते. आणि फक्त आता बाहेरचं झाडायचं राहिलं. फरशा पण पुसून घेतल्या लगेच, भांडी घासून झाली की फरशा पुसल्या. किचनमध्ये सगळं पाणी झालं होतं, लय खराब झालं होतं बघा सगळं. हे फरशी इतकी घाण झाली होती ना, सगळं चिखल आणि कलरच झाला होता. मग सगळे पुसून घेतले इथून तिथून. ह्याला दोन तीन हात मारलं तेव्हा ह्याचा डाग निघला. तर हे डाग दिसतात का? निघत नाहीत हे डाग अजिबात.
असं नि पडलेलं असं मातीचं ह्याचं निघत्या डाळिंबाचं ह्याचं झालं सगळं आवरून. दुर्गा मा बसली होती इथं. टेबलवरचा पण पसारा आवरला, बाहेरचं झाडलं आणि किचन पण पुसून घेतलं, सगळं स्वच्छ केलं. बेसिंग घासलं होतं सकाळीच पोरांनी, कसं केलं घासून पण निघलं नाही. झालं इथून तिथून सगळं चांगलं करून पाय पण ठेवू वाटत नव्हता फरशीवर, एवढीच खराब झाली होती. हॉलमधलं पण आवरलं झालं, इकडलं पण सगळं आवरून सगळं कवर हे पोरांनी खेळायला घेतलं होतं, सगळं नीटनाटकं ठेवलं. व्हिडिओ का गुता लागला काय माहीत, कवर हातरलं सोप्या, सगळं आवरून घेतलं इकडून तिथून आणि फरशी पण पुसली, सगळीच फरशी पुसून घेतली सगळीकडली. ओके ना दुर्गा? ओके. आ आता चला हातपाय धुवायला, आपण दोघं जेवण करूया. किती वाजल्या? साडेपाच वाजत आल्या, साडेपाच वाजत आल्या बघा. झालं सगळं, आता दळण ठेवायचं गिरणीत आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं, कारण लय भूक लागली. आता थोडा वेळ भात खाते दुर्गा माव संग मी पण, आहे ना दुर्गा? भात खावायात ना? चला आता मी पण कपडे चेंज करते आणि आम्ही जातो दळण ठेवायला. दुर्गा आहे ना? दुर्गा तोंड कसं धुवायचं बाळा? होय, तोंड कसं धुवायचं? तू कशी तोंड धुते का बाबू? हां, कशी धुते तोंड? कशा कशा? मी मागाशी कपडे धुत होती, मला कपडे धुवू लागितले तिनं. बारकी बारकी कपडे घ्यायची दिदीची आणि तिची साबण लावायची, पाणी वाटायची मगाने त्याच्यावर, आहे का नाही? सगळी भिजली होती, मला पण भिजवलं होतं, म्हणून कामा काम करून घेतलं सगळं. आणि परत खेळून खेळून झोपी गेली आणि मगाशी भांडी घासताना पोरांनी उठवलं. चला तोंड धुवायला हाय का नको धुवायला? गार पाण्याने आंघोळ केली तिने आज, हाय ना बाबू? आता गन पावडर करायचं बाबूला. चला बाय कर थोडा वेळ, तात्पुरतं बाय बाय कर. हा कसे कलर खेळते तू? अगं माझा बाब्या पाणीच पडत नाही म्हणत पिचकारीतनं, आम्हाला येतच नाही म्हणत पाणी भराय. कसं दुर्गा एकदा दाखव दुर्गा. ए पिल्लू कशा कशा तोंड कसं वाकडं करते बघू. पाणी आहे का त्यात? पाणी पाणी संपवलं सगळं. पोरं सगळे खेळत होती, पाण्यानेच भिजली परत. तर रंगपंचमी खेळत एकटाच, एकट्याचीच रंगपंचमी चालली आहे. हा चहा चहा काय सगळे राडा रपाटा केला.